सिंचन विहिरीचे लाईन आउट आखण्यासाठी पाच हजाराची केली मागणी, कृषी विस्तार अधिकाऱ्यास पडली महागात, एसीबीने घेतले ताब्यात. कृषी विस्तार अधिकाऱ्यावर दुसऱ्यांदा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. शिरपूर तालुक्यातील बुडकी येथे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत मंजूर सिंचन विहिरीचे लाईन आउट आखण्यासाठी पाच हजाराची मागणी करून लाचेची रक्कम बोराळी येथील स्टेट बँकेसमोर स्वतः स्वीकारताना पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकाऱ्यास रंगेहात पकडल्याची धडक कारवाई धुळे एसीबीचे उपअधीक्षक सचिन साळुंके यांनी पथकासह केली आहे. त्यामुळे पंचायत समितीमध्ये एकच खळबळ उडाली. शिरपूर पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी योगेशकुमार शांताराम पाटील असे संशयित लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. सदर अधिकारी हा दुसऱ्यांदा लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. पहिल्यांदा काही वर्षापूर्वी पेस्टिसाईड विभागात नेमणुकीत असताना फक्त शंभर रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाने अटक केली होती. तर आता पाच हजार रुपयांची रक्कम लाच म्हणून स्वीकारताना अटक करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील बुडकी येथे तक्रारदार याच्या आईच्या नावे सांगवी वनक्षेत्रात वनजमिनीवर कृषी क्रांती योजनेअंतर्गत चार लाखाचे शासकीय अनुदान मंजूर झाले. त्याबाबत शिरपूर पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांनी सदर मंजूर झालेल्या सिंचन विहिरीच्या जागेची स्थळ पाहणी करून तक्रारदार व त्याच्या आईचा फोटो काढण्याच्या मोबदल्यात कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांनी तक्रारदार यांना विहिरीचे लाईन आउट करतेवेळी पाच हजार रुपयांची लाचेची मागणी केली. तक्रारदारास लाच द्यायची नसल्याने एसीबीच्या कार्यालयात तक्रार दिली होती. पथकाने सदर तक्रारीची नऊ फेब्रुवारी रोजी पडताळणी केली असता कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांनी तक्रारदार याच्याकडे पाच हजार रुपये लाचेची रक्कम तालुक्यातील बोराळी येथील स्टेट बँकेसमोर स्वतः स्वीकारताना त्यास रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पथकातील राजन कदम, मुकेश ऐरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांनी केले आहे.